मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत वितरित होईल? त्याचबरोबर मित्रांनो, जे PM किसान योजना आहे तर येणारा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत वितरित होईल, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर नमो शेतकरी योजनेचा जे 8वा हप्ता आहे ते शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं नमो शेतकरी योजनेमध्ये जवळपास बघायचं झालं तर 22,000 शेतकरी हे असे सापडले आहे जे मृत झालेले आहेत, म्हणजे एक्सपायर झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांच्या खात्यावर या नमो शेतकरी योजनेचा हप्ता तो वितरित होणं सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, जवळपास यानंतर 35,000 असे शेतकरी आहेत ज्यांचं शेत विकलेलं आहे, परंतु शेत विकलेलं आहे ते शेतकरीसुद्धा याचा लाभ घेत आहे आणि ज्याच्या नावावर अगोदर होतं शेत ते सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. तर हे दोन्ही शेतकरी मिळून एकाच जमिनीवर लाभ घेत आहेत, असेच देखील 35,000 शेतकरी निदर्शनास आलेले आहेत. तर मित्रांनो, जवळपास असे जे शेतकरी आहेत हे 35,000 हे 22,000 असे जे शेतकरी बरेच शेतकरी आहेत ते शेतकरी या PM किसान योजनेपासून वगळण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे शेतकरी PM किसान योजनेअंतर्गत अगोदर 94 लाख शेतकऱ्यांचा जे काहीतरी आकडा होता तर ते आता कमी होऊन जवळपास 91 लाख शेतकरी आता यासाठी, म्हणजे जे शेतकरी 94मधून 91 लाख आता शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यातसुद्धा झालेलं कसं, आता जवळपास बघायचं झालं तर जे शेतकरी फार्मर ID न काढलेले आहेत असे सुद्धा शेतकरी या येणाऱ्या PM किसान असो की नमो शेतकरी योजना असो त्यापासून वंचित राहणार आहे. तुम्ही फार्मर ID काढायला पाहिजे होता. आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की तुम्हाला फार्मर ID काढणं हे अत्यंत गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला जे शेती योजना आहे त्याचा कोणताही सरकारी योजनांचा फायदा मिळणार नाही. आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून या गोष्टी क्लिअर केलेल्या होत्या. तर मित्रांनो, जे शेतकरी आता नमो शेतकरी योजनेचा 8व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला आता PM किसान योजना जे अगोदरचा हप्ता आहे तो वितरित होणं हे गरजेचं आहे, तरच तुमच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. फार्मर ID असणं आवश्यक आहे, PM किसान योजनेची KYC असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, असे अनेक ज्या गोष्टी सरकारतर्फे सांगण्यात आलेल्या होत्या त्या गोष्टी कंपल्सरी करणं किंवा जे कंप्लीट करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे, तरच तुम्हाला येणारा 8वा हप्ता असो नमो शेतकरी योजनेचा की PM किसान योजनेचा हप्ता असो तो वितरित होणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल? आता जे शेतकरी या प्रतीक्षेत आहेत नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याच्या, तर त्यांना सांगू इच्छितो की बाबा जे निवडणुका आहेत तर निवडणुकापूर्वी जे जिल्हा परिषद वगैरे म्हणा किंवा पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत तर त्या निवडणुकापूर्वी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.
आता जसं की लाडक्या बहिणीचा हप्ता हा सक्रातीला वितरित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचप्रमाणे सक्रातीलाच हे नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा वितरित होऊ शकतो असे चान्सेस आहेत. कारण की मित्रांनो, आता सध्या सक्रातचा सणसुद्धा आलेला आहे शेतकऱ्यांसाठी. तर या सक्रातीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजनेचा जे 8वा हप्ता आहे तो वितरित होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो नमो शेतकरी आणि PM किसान योजनेविषयी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.